तर गुड्डीचा जन्म तरुण कुमार भादुरी नावाच्या एका अतिशय प्रसिद्ध विद्वान लेखक आणि पत्रकाराच्या घरी झाला. अभिनय कौशल्य जणू काही गुड्डी आईच्या पोटातूनच घेऊन आली होती. तिने अगदी लहानपणीपासूनच आपल्या अभिनय कौशल्याने मोठे मोठे रोल मिळवले आणि सगळ्यांचे मन मोहून टाकले. पुढे एका अतिशय देखण्या आणि गुणवान अशा अभिनेत्याशी तिचे लग्न झाले. त्या अभिनेत्यांनी कुणीही कल्पना करू शकणार नाही अशी यशाची शिखरं गाठली. प्रचंड पैसा कमवला, मान मरातब मिळवला आणि अर्थात त्याच्याबरोबर गुड्डीचा सुद्धा मान मरातब वाढला. पण आज लग्नाला जवळजवळ पन्नास वर्ष झाल्यानंतर गुड्डीला आपल्या नावामागे त्या अभिनेत्याचे नाव नको आहे. मित्रांनो नमस्कार, तुमचं परत स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात राजकारण. ही गुड्डी कोण, हा अभिनेता कोण, ही काय भानगड आणि याचा राजकारणाशी काय संबंध, हे आजच्या मित्र आजच्या व्हिडिओतनं आपण बघूया. मित्र, सगळ्यात जास्त काळजी एक राजकारणी म्हणून मी जर अखिलेश यादव किंवा उद्धव ठाकरे असतो तर आज मला वाटली असती. खरं म्हणजे उद्धव ठाकरेंचं याच्या बाबतीत अभिनंदन की त्यांना काळजी तर नेहमीच असते, पण यावेळेला ते सजग सुद्धा आहेत आणि त्यांनी त्या दृष्टीने पावलं उचलून ते दिल्लीला आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी जाऊन आले. सोनिया अम्माच्या पायावरती डोकं ठेवून आले. अखिलेश यादव आणि उद्धव ठाकरे यांना सगळ्यात जास्त काळजी असली पाहिजे असं मी का म्हणतो? खरं म्हणजे सगळ्यात जास्त यश तर त्यांनाच मिळालं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका संपल्या, त्याच्यात सगळ्यात जास्त यश त्यांनाच मिळालेलं आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त. आणि मित्रांनो, एक काळजीचं कारणच ते असलं पाहिजे, कारण हे यश त्यांना काँग्रेसमुळे मिळालेलं आहे. किंवा अजून स्पेसिफिकली सांगायचं तर हे की काँग्रेस काँग्रेसची जी मुस्लिम व्होट बँक आहे त्याच्यामुळे त्यांना हे यश मिळालेलं आहे. आणि गडबड आता अशी झाली आहे की काँग्रेस या व्होट बँक त्यांनी ही जी भाड्याने उद्धव ठाकरे आणि अखिलेश यादव यांना दिली होती ती आता त्याचं व्याज ते फार जास्त मागायला लागले किंवा त्याचं भाडं ते फार जास्त मागायला लागले आहेत. आणि जे मला जे दिसतं आहे त्याच्यावरून तर मला हे वाटतं आहे की मा बेटा ही मुस्लिम व्होट बँक परत घेण्याच्या तयारीत आहेत महाराष्ट्रात. जर का तुम्हाला याची चुणूक बघायची असेल तर मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण होणार, जागा वाटप कसं होणार इत्यादी मुद्द्यांवरनं प्रचंड त्याला काय म्हणतात जंग छिडलेली आहे. आणि काही एक रिपोर्ट्सवर भरोसा ठेवायचा असेल तर नाना पटोलेंनी तर उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचे पाय धुवून प्यावे असं सुद्धा विधान केल्याचे कळते. उत्तर प्रदेशमध्ये ही जी कश्मकश चाललेली आहे याची चुणूक मित्रांनो जया भादुरी किंवा गुड्डी सुरुवातीला गुड्डीचं तुम्हाला छोटासा एक एका वाक्यात इतिहास सांगितला होता. तर गुड्डी किंवा जया भादुरी, जया बच्चन, लग्नानंतरचं नाव जया बच्चन, याची यांनी राज्यसभेत मित्रांनो त्याची चुणूक दिली. आता याच्यावर एक प्रश्न उभा राहू शकतो की तुम्ही म्हणणार की जया भादुरी या समाजवादी पार्टीच्या खासदार आहेत, त्यांचा काँग्रेसशी काय संबंध? तर मित्रांनो, हे मी येणाऱ्या दोन चार मिनिटात पाच मिनिटात तुम्हाला नक्की सांगेन की जया भादुरी आणि काँग्रेसचा काय संबंध. इंडिया आघाडीच्या पक्षांमध्ये आपसात धुमसता आहे याची जी चुणूक राज्यसभेत दिसली मी म्हणतो, तो प्रसंग मित्रांनो थोडासा डिटेलमध्ये बघणं अतिशय आवश्यक आहे. आता हा जो पहिला प्रसंग किंवा खरं म्हणजे शेवटचा जो प्रसंग घडला तो घडला नऊ तारखेला. या आधी असाच एक प्रसंग किंवा राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांच्यामध्ये आणि जया बच्चन यांच्यामध्ये अशीच एक झडप चार दिवस मागे पाच तारखेला सुरू झाली. त्याआधी सुद्धा याच विषयावरनं वादावादी एकोणतीस जुलैला सुद्धा झाली होती. त्यावेळी एकोणतीस जुलैला जे चेअर होती किंवा राज्यसभेचे ऑफिशिएट करत होते त्यांचं नाव हरिवंश सिंग. त्या दिवशी सुद्धा पहिल्यांदा जया बच्चन असं म्हणल्या, म्हणजे आता तुम्ही बोलायला उभं राहा असं ज्यांचं त्यांचं जेव्हा नाव हरिवंश सिंग यांनी घेतलं तेव्हा ते म्हणले जया अमिताभ बच्चन. त्यावेळेला जया बच्चननी सांगितलं तुम्ही माझं नाव असं अमिताभ लावून का घेता. आता हे मित्रांनो कमाल आहे, म्हणजे आज त्यांच्या जसं म्हटलं लग्नाला पन्नास वर्ष होत आली असती, आज त्यांना पन्नास वर्षांनी नवऱ्याचं नाव का लावायचं नाही मला काही कळलेलं नाही. दुसऱ्यांदा पाच तारखेला जगदीप धनखड जेव्हा चेअरमध्ये होते तेव्हा त्यांनी परत नाव घेतलं जया अमिताभ बच्चन. त्यावेळेला त्या म्हणल्या माझ्या तुम्ही नाव हे पूर्ण नाव का घेता, अमिताभचं नाव काय नाव. त्यावेळेला जगदीपजींनी त्यांना सांगितलं की रेकॉर्डमध्ये तुमचं नाव हेच आहे म्हणून मी हे घेणार. मग त्यावेळेला त्या काही बोलल्या नाही, त्यांनी काहीतरी त्यांचा जो मॅटर होता त्या बोलून त्या बसल्या. मग नऊ तारखेला त्या परत उभा राहिल्या. त्यावेळेला जगदीप धनखडांनी परत हेच नाव घेतलं, जया अमिताभ बच्चन. आता मात्र त्या भडकल्या. त्यांनी आता हे नाही म्हटलं की तुम्ही माझं नाव जया अमिताभ बच्चन असं का घेता हे नाही म्हणल्या. त्या म्हणल्या धनखडजी तुम्ही चेअरमन असाल, तुम्ही राज्यसभेचे अध्यक्ष असाल, पण तुम्ही आमचे कलिग आहात, तुम्ही आम्हाला या पद्धतीने वागवू शकत नाही, तुमचा टोन आणि टेनर मला आवडत नाही, तुमचे हावभाव मला अजिबात चालणार नाहीत, मी एक अभिनेत्री आहे आणि मला हावभाव आणि आवाजातले जे टोन आणि टेनर असतो तो कळतो आणि मला तुमचा हावभाव तुमचा आवाज मला आवडत नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःला बदला. त्याच्यावर जगदीपजींनी त्यांना खरी खोटी सुनावली. त्यांना सांगितलं हे पहा मी इथला अध्यक्ष आहे आणि इथे माझीच चालते. हे झाल्यानंतर विरोधी पक्षातल्या सगळ्या मेंबरनी वॉकआउट केला आणि ते बाहेर निघून गेले.
आणि मित्रांनो, खरं राजकारण हे राज्यसभेच्या बाहेर झालं. खरं म्हणजे राजकारण हे लोकसभेत आणि राज्यसभेत संसदेमध्ये व्हायला पाहिजे, पण जेव्हापासून राहुल गांधींनी कमान सांभाळली आहे विरोधी पक्षाची, तेव्हापासून ते राजकारण रस्त्यावरच करतात. ते यावेळी सुद्धा राज्यसभेच्या बाहेर राजकारण सुरू झालं, जेव्हा पत्रकारांनी जया बच्चन यांना विचारलं की काय झालं, त्यांनी सांगितलं की मला ज्या पद्धतीने जगदीप धनखड बोलतात ते आवडत नाही, ते माझं नाव सारखं जया अमिताभ बच्चन घेतात, एवढंच नाही तर ते ज्या पद्धतीने आम्हाला वागवतात ते मला आवडत नाही. आम्ही काही स्कूल चिल्ड्रन नाही आहोत, आम्ही शाळाकरी मुलं नाही आहोत, आम्ही सिनियर मेंबर आहोत, आता आमच्यातले काही तर सिनियर सिटीजन्स आहेत आणि ते चेअर असेल, ते अध्यक्ष असतील, पण ते आमच्यासारखेच कलीग आहेत. एकदा ते चेअरवरनं खाली आले की ते आमच्यासारखे कलीग आहेत, आमच्यासारखेच आहेत, त्यामुळे त्यांना आम्हाला डायरेक्ट करायचा अधिकार नाही. तर मित्रांनो, खरी भानगड ही आहे. काँग्रेसला सतत, इथे मी काँग्रेस का म्हणतो, कारण हे बोलत असताना त्यांच्या बाजूला सोनिया गांधी उभ्या होत्या. आता जया जया बच्चन या समाजवादी पार्टीच्या खासदार आहेत, तिथे सोनिया गांधी काय करत, तर त्या मित्रांनो प्लेबॅक सिंगिंग चाललं होतं. त्यांना जे बोलायचं होतं ते त्या जया बच्चनकडनं बोलून घेत होत्या. कारण हे थोडासा हा तुम्ही व्हिडिओ बघा.
जो कहा जाता है चेयर से, ठीक है, वो चेयर पे बैठे हैं, अलाउड है. अगर वो चेयर से बाहर हैं तो वो भी आम एमपी की तरह हैं, वो हमारे अन्नदाता तो है नहीं. I objected to the tone used by the chair. We are not school children. We are all, and some of us are senior citizens. I dis- I dis- I was upset with the tone, and especially when L O P stood up to speak, he had switched off the mic.
तर जया बच्चन बोलत असताना सोनिया गांधी कशी मान हलवतात आहे बघा. आणि खास करून जेव्हा जया बच्चन हे म्हणतात की आमचा तर अपमान करतातच, पण एलओपीचा सुद्धा अपमान करतात. एलओपी म्हणजे कोण? Leader of opposition. ते राहुल गांधीचं नाव न घेता ते ह्या सांगू इच्छितात आहे की राहुल गांधींचा इथे संसदेमध्ये प्रचंड अपमान होतो. आता याच्यात गंमत अशी, खरं म्हणजे संसदेमध्ये राहुल गांधींना जर का कोणी खरी खोटी सुनवली असेल आणि डिसिप्लिन लावलं असेल तर ते ओम बिर्लांनी, जगदीप धनखडांनी हे केलेलं नाही. पण चक्क खोटं बोलून जया बच्चन आपला पॉइंट प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतात आहे, आपला किंवा सोनिया गांधीचा. आणि म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मी जर का अखिलेश यादव असतो तर मला काळजी वाटली असती. म्हणजे जया बच्चन समाजवादी पार्टीचा अजेंडा का नाही पुढे करत आहेत? त्या राहुल गांधींना का बरं डोक्यावर घेऊन नाचतात आहे? त्यांचा काय मनात उद्देश आहे? अखिलेश यादव कुठे गेले? का समाजवादीचा सगळा कार्यक्रम संपला, त्यांना स्वतःचा काहीच अजेंडा राहिलेला नाही? तर मित्रांनो, हा प्रकार चाललाय. आणि मी म्हणून म्हटलं की जी मुस्लिम वोट बँक काँग्रेसने काही वर्षाकरता समाजवादी पार्टीला वापरायला दिली होती, त्याची ती आता किंमत वसूल करतात आहे. जया बच्चन यांनी जो राज्यसभेत तमाशा घातला त्याचे खरं कारण हे आहे. या मागे सोनिया गांधी, राहुल गांधी आहेत एवढंच नाही, तर ह्या जो सगळा मुद्दा आहे याच्या मागेच खरं म्हणजे काँग्रेस अतिशय दट्टून उभी आहे. असं बघा की भाजपवाल्यांनी राहुल गांधींचा पूर्ण पप्पू करून टाकला होता, त्यांना यावेळेला थोडंसं यश मिळालं आहे, पण तरी सुद्धा म्हणजे पन्नासच्या नव्याण्णव जागा होऊन सुद्धा मोदी काय ऐकत नाहीत, काँग्रेसवाल्यांना अजिबात ते इज्जत देत नाहीत, त्यांचा अजेंडा ते राबवतातच आहे. तुम्ही जर का लोकसभेचं थोडं कधी प्रक्षेपण पाहिलं तर ओम बिर्ला जे स्पीकर आहेत ते कोणालाही इकडे तिकडे फालतूपणा करू देत नाही. राहुल गांधींना सुद्धा ते सरळ ठेवतात. ते सतत म्हणतात, आप नेता विपक्ष ने, नेता प्रतिपक्ष है, आपको इस तरह का व्यवहार शोभा नहीं देता, आपको इस तरह की भाषा शोभा नहीं देती. आणि ते राहुल गांधींना बिलकुल छत्रू देत नाहीत. आमच्या वऱ्हाडी भाषेत सांगायचं तर ते त्यांना छत्रू देत नाहीत, एकदम सरळ ठेवतात. विधानसभा राज्यसभेत सुद्धा तेच, जगदीप धनखड सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना सांगतात की कामाचं बोलायचं, फालतू गोष्टी बोलायच्या नाही. त्याच्यामुळे सोनिया गांधींना ही काळजी आहे की या शंभर जागा किंवा खरं म्हणजे नव्याण्णव जागांचा उपयोग काय? अजेंडा तर आपला कुठलाच चालत नाहीये, आपल्या पोराला इज्जत सुद्धा मिळत नाहीये, त्याला त्याच पद्धतीने वागवण्यात येत आहे ना, आपला कुठला कार्यक्रम लोकसभेत राज्यसभेत चालतो आहे. म्हणजे त्याचं एक उदाहरण म्हणजे की वक्फ ऍक्ट एवढा तो कॉन्ट्रोव्हर्शियल ऍक्ट आहे, तो मोदींनी शेवटी लोकसभेत आणलाच. आणि म्हणजे तीनशेच्या दोनशे चाळीस जागा झाल्या तरी हिंदुत्वाचा अजेंडा सुरूच आहे. तर सोनिया गांधींची ही अजून एक काळजी आहे, म्हणजे आपल्या पोराला फारसा मान माराता मिळत नाही. अटल बिहारींच्या वेळेला जसं मानाने वागवण्यात येत होतं तसं कुणीही त्यांना आता वागवत नाही. तर त्यांची खरी काळजी ही आहे. त्याच्यामुळे त्या तो अजेंडा जया भादुरींकडनं, जया बच्चन यांच्याकडनं पूर्ण करून घेत आहेत. तर सोनिया गांधींचे जे आता राजकारणातले यश आहे, आता तीन टर्म मध्ये त्या भाजपला हरवू शकलेल्या नाही, हे जे राजकारणातले यश आहे ते या भाडोत्री सिनेमावाल्यांकडून आणून नाटक करून ते झाकण्याचा प्रयत्न करतात आहे. बाकी हे असली नौटंकी करायला त्यांना जया बच्चनपेक्षा चांगला दुसरा उमेदवार मिळणार नाही हे खरंच. कारण जया बच्चननी स्वतःच सांगितलं की मी एक अभिनेत्री आहे, त्याच्यामुळे नाटक करणं, तमाशा करणं, धिंगाणा घालणं याच्या अभिनेत्यांपेक्षा अजून चांगलं कोणाला येत असेल. दुसरे असे की संसदेत आरडाओरडे करणे याची त्यांना चांगलीच मित्रांनो त्यांना रियाज आहे, त्यांना सवय आहे. आता हा जो मी प्रसंग डिस्कस करतो आहे हा घडला नऊ तारखेला, म्हणजे हा याला दोन तीन दिवस झाले.
पण याच्या आधी सुद्धा अडीच वर्ष मागे त्यावेळेला काय जगदीप धनखड किंवा ओम बिर्ला असं नव्हतं, त्यावेळेला तर वेगळे सभापती होते. पण त्यांना सुद्धा मित्रांनो जया भादुरी यांनी, जया बच्चन यांनी एवढं वाईट शब्दात ऐकवलं होतं. तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावर जे भाव बघा, त्यांचा व्यवहार बघून मला मित्रांनो खरंच अमिताभ बच्चन यांच्याविषयी माझा आदर अजून वाढलेला आहे. या माणसाला काहीतरी मोठं बक्षीस द्यायला पाहिजे. म्हणजे आमचे एक आपले एक प्रसिद्ध पत्रकार आहेत, ते म्हणले की अमिताभ बच्चन यांना भारतरत्न द्यायला पाहिजे. भारतरत्न द्यायला पाहिजे की नाही मला माहित नाही मित्रांनो, पण अमिताभ बच्चन यांची खरंच जेवढी तारीफ करावी तेवढी कमी आहे. हा अजून एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बघा.
Honorable, then listen to me carefully. We want justice. Don't expect justice from there, but can we expect it from you? How are you protecting the members of this house or the twelve members sitting outside? How are you protecting? है बोलने का आप क्यों बोल रहे हैं?
Please please,
मैं मेरा मौका है बोलने का.
आपका मौका है बोलने का नारकोटिक्स बिल पर.
हमारे पास इतने बड़े बड़े मुद्दे हैं डिस्कस करने के लिए और मगर हम लोगों ने तीन चार घंटे दिए क्लेरिकल एरर डिस्कस करने के लिए. What is going on?
तर त्यावेळी नार्कोटिक्स म्हणजे अंमली पदार्थांच्या विषयावरती त्यावेळेला विषय चालला होता राज्यसभेमध्ये, पण जया बच्चन यांनी विषय भलतीचकडे नेला आणि आता नऊ तारखेला केला तसाच त्यांनी त्यावेळेला सुद्धा तमाशा केला होता. बाकी जया बच्चन यांना आपले खाजगी आयुष्य आणि आपले वैयक्तिक समस्या चव्हाट्यावर आणण्याच्या आणि त्याचा फायदा करून घ्यायच्या याची चांगली सवय आहे. दोन हजार आठ मध्ये म्हणजे तेव्हा सुद्धा त्या खासदार होत्या, दोन हजार चार पासून मित्रांनो तो खासदार आहेत समाजवादी पक्षाच्या. दोन हजार आठ मध्ये त्यांचा सुपुत्र अभिषेक बच्चन याचा द्रोण नावाचा सिनेमा आला होता. त्यावेळेला सुद्धा त्यांनी असंच मराठी लोकांविरुद्ध अतिशय अपमा अपमानजनक वक्तव्य केली होती. त्यावेळेला मग राज ठाकरेंनी आपल्या खास शैलीमध्ये गुड्डी बुड्डी झाली पण अजून अक्कल आली नाही असं वक्तव्य केलं होतं. आणि मग जे मित्रांनो दिल्ली दरवाजा झाला होता आणि अमिताभ बच्चन आणि सगळे कुटुंब बाळ ठाकरेंच्या पायावरती येऊन पडले होते. या गोष्टीला आता सोळा वर्ष झाली. तर या सोळा वर्षात गुड्डीच्या बुद्धीमध्ये वृद्धी होण्याचा तर मित्रांनो काही चान्स नाही. बुद्धीला गंज लागला असण्याची शक्यता जास्त आहे. पण खरं म्हणजे मला जया बच्चन यांची कुठेतरी दया येते, त्यांची कणव येते, कारण त्यांचं मित्रांनो पर्सनल आयुष्य काही तसं फार सक्सेसफुल नाही. म्हणजे त्यांनी खूप पैसा पाहिला, खूप प्रचंड मानमरातब, भाड्याचा मानमरातब नवऱ्यामुळे मिळाला, पण मित्रांनो त्यांच्या हातातली प्रेमाची रेखा केव्हाच पुसली गेलेली आहे. हे मी तुम्हाला जास्त सांगण्याची गरज गरज नाही, तुम्ही सुजाण आहात. सांगायचा मुद्दा हा की सोनिया गांधी जया बच्चन यांच्या मागून आपलं राजकारण खेळता आहेत, त्यांना अखिलेश यादव का खेळू देत आहेत हा मला इथे पडलेला प्रश्न. मला वाटतं अखिलेश यादव यांना त्या मुसलमान मतांची फार लालूच त्यांना आहे. त्यांना असं वाटतं की ही मुसलमान मतं आपल्याला काँग्रेसच मिळवून देऊ शकतं.
अर्थात दोन हजार सत्तावीसच्या निवडणुकांच्या दृष्टीने. म्हणजे नुसतं सोनिया गांधी जया बच्चनला विळख्यात घेऊन आपलं राजकारण करतात ते असं नाही, तर राहुल गांधी सुद्धा हे जे अयोध्येहून हा जो मनुष्य एक निवडून आला आहे, याला बेअक्कल पत्रकार अयोध्येचा राजा म्हणतात. हा जो मला माहित सुद्धा नाही मित्रांनो हा कोण मनुष्य आहे, याला मित्रांनो राहुल गांधी जवळ घेण्याचा प्रयत्न करतात आणि ते असं प्रोजेक्ट करतात आहे की आधीच तो त्यांचाच एमपी आहे, समाजवादी पार्टीचा नाहीच आहे. आणि हाच प्रकार महाराष्ट्रात सुद्धा होतो आहे. उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन आले की मला मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करा, पण काँग्रेसनी सपशेल त्यांना तोंडावर पाडलेले आहे. एवढेच नाही तर काँग्रेसनी मित्रांनो हे मुसलमानांचे प्रदर्शन उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध घडवून आणलेलं आहे. का, कशा करता, तर वक्फ बोर्डाचा जो नवीन कायदा आणला आहे भाजपनी, त्याच्या विरुद्ध उद्धव ठाकरे बोलत नाही आहेत म्हणून हे मुसलमान ज्यांनी त्यांना भरभरून मतं दिली हे त्यांना म्हणतात की याच्यावर तुमचा स्टँड सांगा, याच्यावर तुमचा स्टँड सांगा. तर उद्धव ठाकरे आता सॉलिड खिंडीमध्ये सापडलेले आहेत. याचं पुढे काय होतं आपण बघू. याच्यावर अर्थात काही डेव्हलपमेंट झाली की व्हिडिओ करीन. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.